हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो मंडळी, जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला भरपूर असं प्रेम द्या. तर मंडळी, आजचा जो टॉपिक आहे आणि मला ज्या ज्या विषयावर तुमच्यासोबत बोलायचं आहे तो विषय आहे की माणसांची ओळख. आपल्या आयुष्यामध्ये माणसांची ओळख करून घेणं हे खूप गरजेचं आहे, बरोबर? काही काही लोक आहेत ना, माणसांना ओळखायला चुकतात आणि आयुष्यामध्ये खूप अशा मोठ्या मोठ्या चुका करून जातात. तर कसं आहे माहिती आहे का, मी माझे जे एक्सपिरियन्स आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे आणि माझे माझे जे अनुभव आहेत ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माणसांना नेमकं ओळखायचं कसं. तर कसं आहे माहिती आहे का, आता खूप असे माणसं असतात, काय काय माणसं आहेत ना खूप शिव्यागाळ वगैरे देत असतात, पण ते जेव्हा भांडण होतं ना तेव्हा खूप काही गोष्टी पटपट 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 बोलून मोकळे होतात. काही माणसं असे असतात की ते मनात ठेवतात. काही काही ना फक्त इतके गोड बोलतात ना, ताई असं, अगं तू किती सुंदर आहे, असं तसं. काय काय माणसं गोड बोलतात. काय काय माणसांची बोलायची पद्धत आहे ना अग्रेसिव्ह असतात. तर काय काय माणसं खूप सायलेंट असतात. काय काय माणसं आहे ना बोलतात, काय काय माणसं आहे ना फक्त कामासाठीच बोलतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे माणसं असतात. पण मी तुम्हाला सांगते की माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते, जो माणूस तोंडावर बोलतो, शिव्या देतो ना, तर मला असं वाटतं त्याच्या मन एकदम साफ असतं. जो माणूस बोलून मोकळा होतो ना त्याच्या मनात काही नसतं. आणि म्हणतात ना कपटी लोकं असतात ना, कपटी लोकं कसे जे मनात काही सगळ्या गोष्टी आपल्या ठेवत असतात आणि जेव्हा पण काही भांडण वगैरे होईल, जेव्हा काही गोष्टी आयुष्यात असं होतात ना तेव्हा ते बोलतात. आणि हे जे म्हणजे भांडण करणारे लोकं कसे असतात की लगेच बोलून मोकळे होतात. तर मला असं वाटतं की तुम्ही ना जास्त करून अशा अशा व्यक्तींवर विश्वास ठेवा जे तोंडावर बोलतात. म्हणतात ना तोंडावर बोलण्याला चालेल पण पाठीमागून बोलणारा नको. ही गोष्ट तुम्हाला माहितीच असेल मंडळी. तर मला आहे ना पर्सनली असे लोक आवडतात जे तोंडावर बोलून मोकळे होतात. आणि काही काही लोक आहेत ना असे एकदम सायलेंट असतात. समजा आज भांडण झालं की 4 दिवसानंतर बोलायचं, तू असं केलं होतं, तू तसं केलं होतं, तसं नाही. म्हणतात ना की माणसं ओळखायला शिकायचं तर ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे की जो तुम्हाला तोंडावर फटकळ शिव्या देणारा असेल ना त्याच्या मनात काही पाप नसतं. आणि कोणते कोणते लोक आहेत ना एकदम सायलेंट असतात ना, तर त्याच्यावर तुम्ही अजिबात विश्वास करू नका. म्हणतात ना जेवढा शांत, जब वो शोर करता है तो बहुत बडा शोर करता है म्हणतात ना, म्हणून शांत शांत असतात ना त्याच्यावर अजिबात विश्वास करू नका. आणि जे लोक तोंडावर शिव्यागाळ देणारे लोक आहेत ना, तो तुम्हाला त्या वेळासाठी वाईट वाटेल की ह्याने मला शिव्या दिल्या, हा असा आहे तसा आहे म्हणून, पण तो एकदम त्याचं मन पाक आहे, त्याने जे होतं त्याचं तोंडावर बोलून मोकळा झाला. माझा स्वभाव पण तसाच आहे. काय काय जणांना माझा स्वभाव नाही आवडत, पण काय काय जणांना माझा स्वभाव खूप आवडतो, कारण की मी तोंडावर बोलून मोकळे होते आणि माझ्या आहे ना मनात काही नसतं. मी कोणतेही नाते निभवते तर खूप मनापासून निभवते आणि जीव की प्राण म्हणजे असं असतं. आणि ज्या नाते माझ्यासाठी इम्पॉर्टंट नसतात ना त्यांना मी ना इम्पॉर्टंट देत नाही, डायरेक्ट इग्नोर आहे ना महा, मी तर बघत पण नाही अशा लोकांकडे. तर तुम्हाला फक्त ह्या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट सांगायची आहे की माणसांची ओळख कशा प्रकारे करायची. जो एकदम शांत असेल ना त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. काही लोक म्हणतात ना गोड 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 बोलून आपल्याला मागून सुरा खोपणारे असतात.
शिव्या देणारे चांगले, पण ते गोड बोलणारे लय विचित्र लोक असतात मंडळी. माझे काय आयुष्याचे अनुभव होते, मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि तुम्हाला कोणते माणसं आवडतात, जास्त बोलणारे की एकदम सायलेंट, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जो ब्लॉग बघत असाल की तुमच्यासोबत पण आयुष्यामध्ये असं झालेलं आहे का आणि तुमचे काही अनुभव आहेत का, ते पण मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कारण की माझे जे अनुभव आहेत तुमच्यासोबत मी शेअर केले, तुमचे पण अनुभव शेअर करा आणि भरपूर असे कमेंट करा की कोणत्या माणसांवर विश्वास केला पाहिजे, जे एकदम सायलेंट असतात ते की ते एकदम बडबड करतात ते, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला आवडेल तुम्ही ज्या कमेंट केलेल्या आहेत ते ऐकायला आणि तुमचे मत मला तुमचे जे मत आहे ते माझ्यापर्यंत पोचावेत म्हणून. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.